नमस्ते आणि स्वागत आहे MH-Gk Marathi या आपल्या हवामानविषयक वाहिनीवर. आज आम्ही तुम्हाला येत्या 3 दिवसांचा म्हणजेच 23, 24 आणि 25 ऑगस्ट 2025चा हवामान अंदाज सविस्तर सांगणार आहोत. गेल्या काही दिवसांपासून पावसाने काही ठिकाणी विश्रांती घेतली आहे, तर काही ठिकाणी तो जोरदार बरसत आहे. आता पुढे काय होणार आहे ते पाहूया. 23 ऑगस्ट 2025चा अंदाज. चला तर मग सुरुवात करूया 23 ऑगस्टच्या हवामानापासून. या दिवशी महाराष्ट्राच्या अनेक भागांत ढगाळ वातावरण राहण्याची शक्यता आहे. विशेषतः कोकण आणि विदर्भ या भागांत हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता आहे. कोकणातील मुंबई, ठाणे, रायगड, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग या जिल्ह्यांमध्ये ढगाळ वातावरण राहील आणि दुपारी किंवा सायंकाळी हलक्या सरी पडू शकतात. येथील तापमान 25 ते 28 अंश सेल्सिअसच्या दरम्यान राहील. पश्चिम महाराष्ट्रातील पुणे, सातारा, सांगली आणि कोल्हापूर या जिल्ह्यांमध्ये वातावरण साधारणतः कोरडे राहील. दिवसाचे तापमान 30 ते 32 अंश सेल्सिअसपर्यंत जाऊ शकते. मराठवाड्यातील औरंगाबाद, जालना, बीड, नांदेड या जिल्ह्यांमध्ये कोरडे हवामान अपेक्षित आहे. त्यामुळे दिवसाचे तापमान वाढून 34 ते 36 अंश सेल्सिअसपर्यंत जाऊ शकते. विदर्भात पावसाची शक्यता अधिक आहे. नागपूर, चंद्रपूर, भंडारा, गोंदिया या जिल्ह्यांमध्ये मध्यम ते जोरदार पाऊस पडू शकतो. काही ठिकाणी विजांच्या कडकडाटासह पाऊस येण्याची शक्यता आहे. तापमान 28 ते 31 अंश सेल्सिअस राहील. 24 ऑगस्ट 2025चा अंदाज आता पाहूया. 24 ऑगस्टला हवामान कसे राहील? 24 ऑगस्टला संपूर्ण महाराष्ट्रात हवामानात थोडा बदल दिसून येईल. मराठवाडा आणि विदर्भ या भागांत पावसाची शक्यता वाढेल. कोकण आणि पश्चिम महाराष्ट्रात हलक्या सरींची शक्यता कायम राहील. मराठवाड्यात गेल्या काही दिवसांपासून पावसाने दडी मारली होती, पण 24 ऑगस्टला औरंगाबाद, नांदेड, परभणी आणि लातूर या जिल्ह्यांमध्ये हलक्या ते मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. विदर्भात 24 ऑगस्टलाही पावसाचे प्रमाण चांगले राहील. नागपूर, अमरावती, अकोला या भागांत मध्यम ते जोरदार पाऊस अपेक्षित आहे. नदी नाल्यांची पातळी वाढू शकते, त्यामुळे प्रशासनाने आणि नागरिकांनी सतर्क राहावे. 25 ऑगस्ट 2025चा अंदाज आणि शेवटी 25 ऑगस्ट 2025चा हवामान अंदाज. या दिवशी महाराष्ट्राच्या बहुतांश भागांत पाऊस काही प्रमाणात कमी होण्याची शक्यता आहे. कोकण आणि पश्चिम महाराष्ट्रात हवामान निरभ्र होईल. पावसाची शक्यता कमी होईल. मराठवाडा आणि विदर्भ या भागांत पावसाची तीव्रता कमी होईल, पण हलक्या सरींची शक्यता राहील. मराठवाड्यातील काही भागांत हवामान कोरडे होईल, तर विदर्भात तुरळक ठिकाणी पाऊस पडू शकतो. निष्कर्ष आणि समारोप सारांश सांगायचा झाल्यास पुढील 3 दिवसांत विदर्भ आणि मराठवाड्यात पावसाची शक्यता अधिक आहे, तर कोकण आणि पश्चिम महाराष्ट्रात हवामान सामान्य राहील. MH-Gk Marathi तुमच्यासाठी दररोज हवामानाचे अचूक अंदाज घेऊन येत राहील. तुम्हाला ही माहिती आवडली असल्यास कृपया आमच्या वाहिनीला पसंती दर्शवा, आपल्या मित्रांसोबत सामायिक करा आणि अशाच अधिक माहितीसाठी सदस्यता घ्यायला विसरू नका. पुन्हा भेटूया. धन्यवाद.